भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित केलेल्या दुसऱ्या जनता दरबारात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला. 100हून अधिक नागरिकांनी जनता दरबारात सहभाग नोंदवून विविध योजनांची माहिती घेतली. जनता दरबारमध्ये आलेल्या नागरिकांचे नमो ॲप डाउनलोड करण्याबरोबर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांची मोफत नोंदणी करण्यात आली. विविध शासकीय योजनेची माहिती देण्यात आली. आरोग्य, शिक्षण, कर्ज, महापालिका, महसूल विभाग, परिवहन व अन्य प्रशासकीय तसेच कार्यालयातील समस्या विषयांचे निपटारा या जनता दरबाराच्या माध्यमातून तत्काळ अधिकाऱ्यांना जाब विचारून करण्यात आला. या जनता दरबारात भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक सुरेश अण्णा पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, राजाभाऊ माने, सागर रत्नोरे, यतिराज होनमाने, नागेश पासकंटे, महेश देवकर, अंबादास पामू, ओमकार ओमकर, विशाल धोत्रे यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश सर्व सेलचे आघाडी प्रमुख तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही गेल्या बुधवारीपासून या ठिकाणी जनता दरबार घेतलेला आहे. या जनता दरबारामध्ये गेल्या बुधवारी 47 लोकांचे प्रश्न उपस्थित झाले, त्यामध्ये काही या ठिकाणी सोडवण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेचं काम असो, विश्वकर्माचं योजनेचं काम असो, नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही योजना आणलेल्या आहेत त्या सर्व योजनेचे कामासंदर्भात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी बसायला लागलो. दर बुधवारी, गेल्या बुधवारी 3 ते 6 होतं, या बुधवारी या ठिकाणी 10 ते 1, असं दर बुधवारी या ठिकाणी 10 ते 1 आम्ही बसणार आहोत. परंतु आज जास्त गर्दी असल्यामुळे विश्वकर्मा योजना आमच्या प्रदेशाचे नेते मंडळी सांगितल्यामुळं जवळजवळ आज एक 101 लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या सर्वांचे फॉर्म भरून घेतलेले आहे. काही लोकांचे आपले आधार कार्ड वगैरे नसल्यामुळं त्यांना सर्वांना घेऊन या आणलेलं आहे. महानगरपालिकेचं या ठिकाणी जलधर विभागाचं काम आहे, बँकेचं काम आहे, आपलं विश्वकर्मा योजनेचं काम आहे. या सर्व कामाचं आम्ही पाठपुरावा करून जे काही solapur शहरातले विकासाचे काम असो, मूलभूत सोयी सुविधाचे काम असो, महानगरपालिकेचं काम असो, इतर शासकीय योजनेचे काम असो, सर्व सोलापूरकरांनी या ठिकाणी दर बुधवारी 10 ते 1 यावं. त्यांच्या कामाचं आम्ही पाठपुरावा करून प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे.
भारतीय जनता पार्टी solapur शहर कार्यालयामध्ये दर बुधवारी जनता दरबाराचं आयोजन भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकारी व शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येत असून हा आज आमचा दुसरा जनता दरबार आहे. आणि या जनता दरबारामध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना जी नरेंद्र मोदींनी 12 बलुतेदारांसाठी त्यांना आर्थिक स्वावलंबन करण्यासाठी, त्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी जी योजना आणली, ती योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे करण्याचे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे वारंवार सांगत असतात आणि याकरिताच आम्ही आजच्या जनता दरबारामध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचं फॉर्म मोफत निःशुल्क भरून घेण्यासाठी आज या ठिकाणी याचं आयोजन केलं. CSC सेंटरवाला CSC centre जे आहे त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून लाभार्थ्यांचे फॉर्म आम्ही या ठिकाणी आज भरून घेतोय आणि आपण पाहत असाल, चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी नागरिकांचा आम्हाला मिळतोय. 12 बलुतेदारांचा त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. प्रत्येकाचा फॉर्म भरून त्यानंतर त्यांचं कशा पद्धतीने कर्ज सँक्शन होईल, याकरिता त्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल याची आम्ही संपूर्ण जबाबदारी भारतीय जनता पार्टीकडून घेतोय.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्षानुसार solapur भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान विश्वकर्मा योजनाचा लाभ सर्वसामान्य जनतेने 12 बलुतेदारांनी घ्यावा असं शहरच्या वतीने नम्र आवाहन करतो.
ओके.
केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत, तरी solapur जनता या गोष्टीचा लाभ घ्यावा म्हणून नम्र आवाहन.